टॉयलेट म्हणजे शौचालय. घरात सगळ्यात मोठा वास्तुदोष निर्माण करणारा जर कोणी असेल तर ते आपल्या घरातलं टॉयलेट. पूर्वी बाहेर जे करायला आपण जात असू तेच आता आपण आपल्या घरात आणलेलं आहे ते टॉयलेट. मग हे टॉयलेट घरामध्ये कुठे आहे? किचनच्या जवळ आहे, बेडरूममध्ये आहे, हॉलच्या जवळ आहे की टेरेसमध्ये आहे की टेरेसच्या जवळ आहे? ज्या ठिकाणी हे टॉयलेट आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा वास्तुदोष निर्माण होतो. हे टॉयलेट एवढं महादोष का निर्माण करतो? कारण टॉयलेट हे राहूच्या अंमलाखाली येतं. त्याच्यातून कंटिन्यू बॅड ऊर्जा निर्माण होत असते, बाहेर पडत असते आणि ते ओपनच असतं आपल्या घरात पण. आणि म्हणून ही बॅड ऊर्जा जर जिथे चांगली ऊर्जा आहे अशा ठिकाणी बांधलं गेलं किंबहुना बिल्डरने दिलेलं असतं आपल्याला, जर ते तिथे असेल तर अतिशय त्या दोन ऊर्जांची परिणाम, घातक परिणाम घरातल्या व्यक्तींना भोगावी लागतात. ज्या ज्या वेळी मी वास्तुपरीक्षणाला गेलेली आहे त्यामुळे घरात भांडणं का होत आहेत, घरात पती पत्नींचं पटत का नाही आहे, मुलांच्या शिक्षणात प्रॉब्लेम का येत आहेत, पैसा संपत्ती का येत नाही, तर याला सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं त्या घरातलं टॉयलेट. कारण जिथून तुमचा उत्कर्ष होणार आहे, जिथून उत्तरोत्तर तुमची प्रगती होणार आहे, त्याच ठिकाणी जर तुमचं टॉयलेट आलं तर तुमची प्रगती कशी होणार, तुम्हाला प्रमोशन कसं मिळणार, तुमच्याकडे पैशाची आवक कशी येणार. ज्या ठिकाणी विद्या, जी दिशा, जी ऊर्जा, विद्याभास, वैवाहिक जीवन, मोठमोठी पोस्ट ग्रॅज्युएशनसारखी शिक्षणं देणारी ऊर्जा ज्या दिशेत असते त्या दिशेत जर तुमचं टॉयलेट आलं तर अर्थातच या सगळ्या गोष्टींना तडा गेलेला आपल्याला दिसून येतो.